आरोग्य सेवा हीच खरी ईश्वर सेवा, आमदार बबनराव लोणीकर. लोणी येथे मुख्यमंत्री सामुदायिक आरोग्य शिबीर यशस्वी. आमदार बबनराव लोणीकर यांच्या हस्ते उद्घाटन. दिनांक नऊ ऑक्टोबर रोजी परतूर तालुक्यातील लोणी येथे गुरुवारी नऊ ऑक्टोबर रोजी मुख्यमंत्री सामुदायिक आरोग्य सेवा शिबिराचे यशस्वी आयोजन करण्यात आले होते. माजी मंत्री तथा परतूर विधानसभा मतदारसंघाचे आमदार बबनराव लोणीकर यांच्या संकल्पनेतून आणि लोणी ग्रामपंचायतचे सरपंच गजानन लोणीकर यांच्या सहकार्याने मुख्यमंत्री सहाय्यता निधी व धर्मादाय रुग्णालय मदत कक्ष यांच्या संयुक्त विद्यमाने हे शिबिर जिल्हा परिषद प्राथमिक शाळा लोणी येथे संपन्न झाले. सकाळी दहा वाजता आमदार बबनराव लोणीकर यांच्या शुभ हस्ते शिबिराचे उद्घाटन झाले.
कार्ड काढणं इथं चालू आहे, जे निकषात बसत नाही त्याचे गोल्डन कार्ड तुम्हाला इथं मोबाईलवर मुख्यमंत्री सहाय्यता कक्षाची टीम आलेली जालन्यावर, ते लगेच इथं तुम्हाला गोल्डन कार्ड देतील आणि तुमचं निकाशात बसलं तर केंद्र सरकारच्या राज्य सरकारच्या पैशातून करू आणि निकाशात नाही बसलं तर डॉक्टर लोकांचं परवानगी येत नाही. पन्नास टक्के पैशामध्ये हे सगळे ज्याचं निकषात बसत नाही त्यांचं पन्नास टक्के त्यांची परवानगी न घेता पन्नास टक्के पैशात ते माझ्या विनंतीवर आपल्या शस्त्रक्रिया करतील. महिनाभर आपापल्या गावचे लोक शस्त्रक्रिया करण्यासाठी आपल्या सोयीनुसार, आपल्या दुखण्यानुसार, आजारानुसार जालना, परभणी, संभाजीनगरला न्यायचे आहेत. धन्यवाद. कॅन्सर हॉस्पिटलला घुगे साहेबांकडं तुमचं काही शस्त्रक्रिया आहे, केमो आहे, काही असेल तर या सगळ्या गोष्टी मुख्यमंत्री सहाय्यता कक्षाच्या माध्यमातून होतील. माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्री झाल्यानंतर त्यांनी पारदर्शकता आणलेली आहे. महात्मा ज्योतिबा फुले जीवनदायी योजना आणि केंद्र सरकार माननीय प्रधानमंत्री नरेंद्रजी सरकारच्या मोदीजींच्या तिजोरीतनं पैसा खर्च होणार आहे.